हे देवस्थान या स्थळाचा रखवालदार आहे.
तर आज आपण या व्हिडिओत देवस्थानचं त्यांचं झाड जे आहे ते बघणार आहेत, भात लावणी कशी होती ते बघणार आहेत आणि एकंदरीत कोकणातील जीवनशैली आणि त्याचा होणारा बदल जो आहे त्याच्यावर आपण आज
कवडली कवडली
एवढं पाणी होतं ना जिमाचं.
काही गोष्टी बघणार आहोत. ही आहे नदी जी पास क्रॉस करून त्यांना जावं लागतं.
आता पोहायला इथे मस्त मिळत.
पावसाळ्यात खूप पाऊस असतो आणि नंतर पुलावर पाणी असल्या कारणाने त्यांना पलीकडे जाता येत नाही. हा व्हिडिओ आपण जून जुलैच्या दरम्यान शूट केला आहे आणि सध्या ऑगस्ट चालू आहे, तर मग त्यांना पलीकडं नदीत नदीतून पलीकडे जायचा काही मार्ग नाही.
अजून जाऊक नाही आता कसं जात?
भात लावून झाला आहे, आता भात लावून झाला आहे आणि तो कळणार कसा ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेच आपल्याला सांगतायत की हा पूल आहे, हा जर पूल व्यवस्थित झाला तर त्यांना रहदारीला बरं होईल.
पडलेलं पाणी कसा कसा वर आला.
पण ते असं पण म्हणतात की पूल जर झाला तर आत्ता जेवढी नारळाची चोरी होती बागेतून त्याच्यापेक्षा जास्त होईल, कारण नारळाची चोरी हे खूप लोकं करत असतात त्यांच्या बागेत.
एवढं पाणी होतं ना जिमाचं. आता पोहायला इथे मस्त मिळत.
तर ही मित्रांनो आपण बघतोय ती तरव आहेत, हे पेरणी केलेलं आहे आणि थोड्या दिवसांनी हे एक सात आठ दिवसाच्या फरकाने हे उगून येत असतं. हे तरव असे पाण्यातून काढले जातात, पाण्यातून काढून त्यांची पेंडी बांधली जाते. पेंडीला तुम्ही बघितलं असेल भाजीला सुतळी वगैरे वापरलेली असती किंवा नायलॉनची दोरी असती, पण इथं तुम्हाला एक वेगळीच टेक्निक दिसेल पेंड्या बांधायची. आणि म्हणजे एकदम कमी रिसोर्सेसमध्ये कसं चांगलं मॅनेजमेंट करावं किंवा व्यवस्थित राहावं हे आपण इथून शिकून घेतो. आणि आता तुम्हाला थोड्याच वेळात लक्षात येईल की त्यांनी जे तरवची पेंडी आहे ते कसे बांधतात आणि ते कॅरी करायला पण किती सोपं जातं.
पेंडी मारताना फक्त इकडं
पेंडी मारताना
आता हे आधी काढलेले तरव त्यांनी एकत्र केले, त्याचा जो चिखल असेल किंवा त्याचे जे मुळं असेल ते आता थोड्या वेळात ते पाण्यात ते आता ते पाण्यात धुवून घेतील, म्हणजे त्याला माती न लागता घाण नाही होणार जास्त काही आणि त्याच्यावरनं तो व्यवस्थित कॅरी करता येईल. आता ही पेंडी अशी त्यांनी मुळं धुवून घेतलेली आहेत. ही मुळं आहेत तीच टोकायची असतात लावणी करताना आणि आता त्याला असा एक राऊंड देणार आणि ते त्याच्या राऊंड आहे तिथंच खोचून देणार. यांनी काय होते की तुम्हाला सुतळी वगैरे वापरायची काही गरज नाही आणि सुतळी वापरायची गरज नसल्यामुळे रिसोर्सेस म्हणजे जास्त काही तुमचा खर्च होत नाही. परत एकदा आपण जवळून बघूया त्यांनी पेंडी कशी बांधली. हे सर्व आहेत आणि हेच भाताचे रोप आहेत मित्रांनो, हे वेगवेगळ्या भाताचे रोप आहेत आणि त्यांना जशी रिक्वायरमेंट आहे, काही पेजेचा भात असतो, काही खायचा भात असतो, तर मग ते सगळं व्यवस्थित करत असतात. आता ही जी सर्व आहेत ते अशी आणून तिथं लावणी करायची आहे, तिथं लावणी केली जाते.
कवडली कवडली
आणि ह्या त्यांच्या बहीण आहेत जे त्यांच्या मदतीसाठी आलेत. आत्ता कोकणात मजूर मिळणे किंवा कोणी मजुरीला येणे खूप अवघड आहे. आता आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया त्यांच्या देवस्थानाच्या झाडाची माहिती.
मग कशाला आलं पाहिजे?
हा हे देवाचं झाड आहे, सावरी व्हायला म्हणून म्हणतात त्याला. नाल आणि कोंबा द्यावा लागतो वर्षाला. दोन वर्षांनी दोन कोंब, वर्षाला एक कोंब. आणि उन्हाळ्यातला पीक झालं की त्याला मोहलं काजीचं, काजीचे गर चिरायचे आणि चवळे टाकायचे असे ताजे, आणि त्याका गिमात मोहलं टाकायचे घालायचे देवा. सावली व्हायला म्हणून म्हणतो.
हे देवस्थान या स्थळाचं रखवालदार आहे. त्या याच्या झाडावर माकड बसले तर मारायचे नाही. पूर्वी चाळीस पन्नास वर्षापूर्वी यायचे इथे ते वानर मारे, पण ती माकडं इथे आश्रय घेतला का मग ते मारायला त्यांना मिळत नाही, मिळ मिळ नाही मिळायचे मग. खूप दोनशे वर्षापूर्वीचं आहे. काल माझ्या त्या जुन्या फोनात जाता गाणा माका मिळाला.
तर हे शेत तयार करायची प्रोसेस आहे मित्रांनो. इथं पहिला बांध जो आहे तो खोदला जातो किंवा आत घेतली जाते जेवढी लागवण करायची असेल तेवढी, आणि याय जा याय जायसाठी जेवढी आपल्याला वाट लागते तेवढीच ठेवली जाते.
आणखी थोडा पाणी मारू काय गाव गाव.
हा पहिला चिखल कोरून रानात ओढला जातो पाण्यात आणि त्याच्यानंतर त्या चिखलात नांगर फिरवून तो मऊ केला जातो किंवा माती भुसभुशीत केली जाते. जेवढी माती भुसभुशीत असेल तेवढं भात शेतीला चांगलं असते. भाताचं रोप हे वॉटर प्लांट आहे किंवा ॲक्वेटिक प्लांट आहे आणि त्याला पाणी खूप जास्त लागतं असं मला त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर असा चिखल करायच्या आधी किंवा चिखल करताना ते थोडंसं खत टाकून घेतात जेणेकरून पीक चांगलं येतं आणि बाकीचे जे पोषण आहे ते पण झाडांना चांगलं होतं. आता ट्रॅक्टरनी करायचं कारण म्हणजे पहिली जी जनावरं होती ती सांभाळायला घरात माणसं होती आणि कुटुंब एकत्र होतं. पण आता जसं जसं चुली वाढल्या, जसं जसं लोकं वाढली, तसं जसं प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने गोष्टी करावं लागला आणि जनावरांचं संगोपन आणि त्यांचा सांभाळ पण करायला अवघड जात असते. त्यामुळं जनावरांचे हाल नको म्हणून मग ट्रॅक्टरकडे आता बरेच ठिकाणी तुम्हाला कोकणात फिरताना दिसेल की बरेच लोक ट्रॅक्टर वापरतात. तर असं एक तर असं एक कोकणी जोडपं आहे हे जे आपल्याला लागेल तेवढं भात शेती करत असते. ते इतर दिवशी किंवा शेती नसताना बाकीचे पण व्यवसाय करतात. ते गार्डनिंग म्हणा किंवा कन्स्ट्रक्शनची इतर कामं घेत असतात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. पण शेती ते पहिल्यापासून आवड आहे, वडिलोपार्जित जमीन आहे आणि आपल्याला भात लागतोच म्हणून ते करत असतात. ही जी जमीन दिसती ती त्यांचीच आहे. त्यांची म्हणजे त्यांची भावकी, त्यांचे जे काय त्यांचे भाऊ वगैरे यांची आहे. आणि इथं तुम्हाला बाजूला दिसेल ती नारळाची त्यांची बाग आहे. नारळाच्या बागेचा आपण मागं व्हिडिओ केलेला, तन्मय आलेला त्यावेळेस. तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, नक्की बघा. आणि हेच ते नारळ जिथून चोरी होतात ते सांगत होतो. नदीत पाणी भरलं का इकडे यायला त्यांना अवघड जातं. मग इकड पलीकडच्या वाडीची जी लोकं आहेत ती इकडनं नारळ चोरून नेत असतात. नाही म्हणलं तरी जवळजवळ एक पाचशे सहाशे नारळ दरवर्षी त्यांचे चोरी जातात असं ते सांगतात. दहा रुपयांनी जर हिशोब धरला कोकणात तर पाचशे सहाशे नारळांचा खूप मोठा नुकसान आहे त्यांच्यासाठी. आणि दहा रुपये मी ह्यासाठी सांगतोय की ते मार्केटला वगैरे विकत नाही. आता दहा रुपये म्हणल्यावर तुम्हाला अचंबल्यासारखं होत असेल, पण ते मार्केटला विकत नाही, आवाटात कोणी येईल त्याला किंवा असंच पाहुणे वगैरे कोण आलं तर त्यांना देत असतात. तर मग अशी आपण जे तरवं बघितली ती अशी खोचायची असतात चिखलात आणि भुसभुशीत माती झाल्यावर, चिखल झाल्यावर त्याच्यात हे असं रोप लावून देतात आणि ही रोपं मग काही दिवसांनी तग धरतात आणि उगून जातात. आता तुम्ही म्हणाल की भात लावला, नदीला पाणी आलंय, मग कळणार कसं? तर ही जी रोपं आहेत ह्यातली थोडी रोपं ती घरी घेऊन जात असताना आपल्या तुळशीच्या वृंदावनात लावत असतात. हीच तुळशीच्या वृंदावनात ज्यावेळेस रोपं उगून येतात किंवा त्याला भात येतो त्यांना त्यावेळेस कळतं की आपला जो भात लावलेला आहे तो पिकलेला आहे आणि तो आता कापणीला तयार आलेला आहे. म्हणजे जनरल नॉलेज म्हणा किंवा लॉजिकल थिंकिंग बघा, इकडं सारखं सारखं यायची गरज नाही, पाऊस आहे, रान वगैरे वाढलेलं असते, त्यामुळं शेतात येणं जरा रिस्कीच असते. ह्या शेतात त्यांना साप चावलेला आणि ह्या शेतात हेच करायच्या एक तीन चार दिवस आधीच त्यांना साप चावलेला, चोवीस तास ते ॲडमिट होते, पण सुदैवानं जास्त काही विष चढलं नव्हतं, त्यांच्याबरोबर इलाज होऊन ते त्यांना डिस्चार्ज पण दिलेला. मग असं एकंदरीत हे गणित आहे मित्रांनो. आणि पावसाळ्यात यायला शक्य होत नाही म्हणून ते मग घरातच जी तुळस आहे त्याच्यात रोप असते त्याच्यावर बघून ते अंदाज बांधत असतात आपला भात शेतातला पण पिकला असेल आणि मग इकडे येऊन ते कापणी आणि बाकीची कामं करतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये करून, आणि गावडे दादांबद्दल तुम्हाला अजून जर काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि the average इंडियनचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला, भात कापणीचा व्हिडिओ आपण करणार आहोत तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ आला आहे हे तुम्हाला नक्की कळेल. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. आपला दिन शुभ जावो.